सत्तावीस जानेवारीच्या संध्याकाळी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या अजित पवारांच्या भेटीला गेल्या होत्या. आपल्याकडे मंत्री धनंजय मुंडेंविरोधात पुरावे असल्याचा दावा दमानिया यांचा होता. भेटीनंतर माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेत त्यांनी अजित पवारांकडे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली असल्याचं सांगितलं. तसं महिन्याभरापासूनच सुरेश धस, प्रकाश सोळंके, जितेंद्र आव्हाड आणि संदीप क्षीरसागरांसारखे नेते मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाध्यक्ष अजित पवार काही मुंडेंचा राजीनामा घेण्यास तयार नाहीये. कुणीही उठून राजीनामा मागितला तर लगेच राजीनामा द्यायचा का, असा सवाल अजितदादांचा आहे. पण कणखर निर्णय घेणारे अजित पवार धनंजय मुंडेंबाबतीत नरमाई का दाखवतायत? धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याची त्यांची हिंमत का होत नाहीये? त्यामागे कारण काय आहेत? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. तर अजित पवार धनंजय मुंडेंचा राजीनामा न घेण्यामागे सर्वात पहिलं कारण समोर येतं ते म्हणजे O B C vote bank. Rashtrawadi Congress पक्ष हा प्रामुख्यानं मराठ्यांचा पक्ष म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात समोर आला होता. शरद पवारांना देखील मराठा स्ट्रॉंगमॅनची उपाधी मिळाल्यामुळे त्यात आणखी भर पडली होती. पण पक्षफुटीनंतर राष्ट्रवादीच्या दोन शकला झाल्या. राष्ट्रवादी शरद पवार गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असे दोन राष्ट्रवादी पक्ष तयार झाले. पण मराठा वोट बँक ही शरद पवारांसोबतच राहिली. त्यात मनोज जरांगे पाटलांनी केलेल्या घणाघाती टीकेमुळे तर मराठा मतं अजित पवारांना पडण्याची शक्यताच नव्हती. मग अशात ओबीसी मतांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीसह महायुतीला तारलं. एकतर्फी ओबीसी मतं हे महायुतीच्या पारड्यात पडले आणि महायुतीचा मोठा विजय झाला. आता महाराष्ट्राच्या राजकारणात मुंडे घराणं हे ओबीसी प्रवर्गाचं प्रतिनिधित्व करणारं घराणं म्हणून ओळखलं जातं. पूर्वी गोपीनाथ मुंडे, आता pankaja munde आणि dhananjay munde हे ओबीसींचे प्रमुख नेते. मग अशात पूर्वीच मराठा समाज नाराज, त्यात धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर ओबीसी समाजाची देखील नाराजी ओढावून घेणं हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत अजित पवारांना परवडणार नाहीये. कदाचित त्यामुळे अजित पवार हे मुंडेंची पाठराखण करत असावे. दुसरं कारण म्हणजे पक्षांतर्गत नाराजी. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवारांनी आपल्या हिशोबाने नेत्यांना स्थान दिलं, पण पक्षात सर्वात वरिष्ठ असणाऱ्या छगन भुजबळांना काही मंत्रिपद मिळालं नाही. त्यामुळे भुजबळ हे अजित पवारांवर मोठ्या प्रमाणात नाराज झाले. त्यांनी उघडपणे अजित पवारांना शिंगावर घेण्याचं काम केलं. सध्याला देखील ते अजित पवारांवर नाराजच आहेत. त्यामुळे पक्षांतर्गत धुसफूस निर्माण झाली आहे. तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन अजित पवार आणखीन एका नेत्याची नाराजी ओढावून घेणं टाळत असावे. त्यातही भुजबळ आणि मुंडे हे दोन्ही ओबीसी नेते आहेत. त्यामुळे अजित पवार ओबीसी नेत्यांवर अन्याय करतायत असा देखील एक संदेश धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यामुळे जाऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे धनंजय मुंडेंचा बीड जिल्ह्यावर असणारा होल्ड. dhananjay munde Rashtrawadi Congress पक्षात आल्यापासून पक्षाला मराठवाड्यात विशेषतः बीड जिल्ह्यात एक मोठा चेहरा मिळाला.
मुंडेंनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आपल्या जोरावर पक्षाला जिल्ह्यात प्रत्येकी चार चार जागा मिळवून दिल्यात. बीड जिल्ह्यात बहुसंख्य असणाऱ्या वंजारी समाजावर त्यांचा मोठा प्रभाव आहे. मग अशात त्यांचा राजीनामा घेतला तर नक्कीच बीड जिल्ह्यात आणि मराठवाड्यात हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फटका बसण्याचं कारण होऊ शकतं. चौथं कारण म्हणजे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची मैत्री. dhananjay munde यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात ही भाजपपासूनच झाली. आपले काका गोपीनाथ मुंडेंच्या पावलावर पाऊल देत ते भाजपमध्ये काम करायला लागले. त्यांच्याकडे भाजप युवा मोर्चाचं प्रदेशाध्यक्षपद देखील होतं. याच दरम्यान तरुण देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडेंचे खास मित्र होते. आता हीच मैत्री राष्ट्रवादीत आल्यानंतर देखील dhananjay munde जपून आहेत आणि हीच मैत्री कुठेतरी अजित पवारांना महायुतीच्या गोटात दाखल करण्यात देखील कारणीभूत आहे. आता भविष्यात देखील अजित पवारांना भाजप सोबत डीलिंग करायचं असेल तर dhananjay munde कामी येऊ शकतात. मग अशात भविष्याचा विचार करून आता मुंडेंचा राजीनामा घेऊन त्यांना नाराज करणं योग्य नाही असं मत अजितदादांचं असेल. त्यामुळे देखील ते धनंजय मुंडेंचा राजीनामा घेत नसतील. तर तुम्हाला देखील हेच कारण वाटतंय का की तुमचं मन म्हणतंय अजित पवार हे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.